सातारा ठोसेघर मार्गावरील सज्जनगड परिसरात कोसळली दरड, वाहतूक झाली विस्कळीत. मध्यरात्रीची घटना. सकाळी रस्त्यावर पडलेली दरड हटवली, वाहतूक केली सुरळीत. सततच्या पावसामुळे डोंगराळ भागात झाडे पडणे, दरड कोसळण्याच्या घटना सध्या घडू लागल्या आहेत. गुरुवारी पहाटेच्या सुमारास सातारा ठोसेघर मार्गावरील सज्जनगड परिसरात दरड कोसळल्याने वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला. सातारा जिल्ह्यात मागील पंचवीस दिवसापासून पावसाला सुरुवात झाली आहे. या सततच्या पावसामुळे डोंगराळ भागात झाडे पडणे तसेच दरड कोसळण्याच्या घटना घडू लागल्या आहेत. गुरुवारी पहाटेच्या सुमारास सातारा ठोसेघर मार्गावरील सज्जनगड परिसरात दरड कोसळल्याची घटना घडली. यामुळे दगड व माती रस्त्यावर आल्याने सज्जनगडाकडे जाणारी तसेच येणारी वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. दरम्यान रात्री कोसळलेली दरड सकाळी प्रशासनाच्या वतीने तात्काळ हटवण्यात आली. यामुळे सज्जनगडाकडे जाणारी आणि येणारी वाहतूक सुरळीत झाली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.